वाईटपणाला येतो, पण यात समजून पण घेतलं पाहिजे. घेते ते ठराविक जण समजून, काय काय नाही घेत त्यांच्याकडे नाही, मग नाही आपण बघत पण नाही. पण असं थोडी लोक आहेत घेतात समजून.
म्हणजे
कुणाची गाडी राहायच्या अपेक्षेने गाडी सोडत नाही आम्ही. आम्ही गाडी सोडतो या आशेने की बैलगाडी मला खुश झाला पाहिजे, महत्वाची म्हणजे त्यांची गाडी चांगली पळली पाहिजे, खायनं सर्व गाडी गेली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या एक चेहऱ्यावर हसू आलं तर त्यातच आमचा गुलाल भेटला आम्हाला. बाकी काय हो, रडते ती माणसं काय काय बैलगाडी म्हातारी जे लोक आहेत ना त्यांच्यासाठी कोण नाही. पण मी अजून सांगतो, कधी पण काय राहतं मला हाक मारतो, बारका बारका पोरांनी फोन केला तर मी जातो सोडाय बैल.
एखाद्या वेळेस चुकून पाय पडतो कधी कधी, मग ते आम्हाला मालक बोलणार. ते आता आम्हाला माहिती आहे, माग चार पाच जण असते उभी, ती डवाचणार हळूच. गटाला कोणाची गरीबात सोडली तर ती आणून तर देते 100-200 रुपये, पण मोठ्याने सोडले की ती विचारत नाहीत.
मित्रांनो, काटतर खटावचं आदत मैदान आणि आदत मैदानावर आले मित्रांनो. खाली फायनलचा फेरा सुटतोय. इकडं सुट्टीचा चप्पल चित्ता सागर. किती सोडल्या गाड्या?
सोडल्या सहा, राहिल्या चार फायनलला.
बर, चार राहिल्या.
हो.
मला सांगा आता चार राहिल्या, मग आता चार मधलं कुठल्या सोडणार आता?
कारगिल सोडतोय चरेगावचा.
कारगिल.
हा.
म्हणजे असं कधी होतं का हे आमच्या सोडायला पाहिजे वगैरे काय?
होतं पण करते ऍडजस्ट, घेते समजून.
म्हणजे आज सगळ्या गाड्या आपल्याच आहेत म्हणून तुम्ही सोडताय, बरोबर का?
हो.
पण कधी कधी असं पण होतं ना, मग आता ह्या गाडी त्या गाडीचा ही सुट्टी मेकर आहे, परत आपल्या गाडी, म्हणजे अनेक अडचणी पण असते ना, लोकांना वाटतं.
वाईटपणाला येतो, पण यात समजून पण घेतलं पाहिजे. घेते ते ठराविक जण समजून, काय काय नाही घेत त्यांच्याकडे नाही, मग नाही आपण बघत पण नाही. पण असं थोडी लोक आहेत घेतात समजून.
म्हणजे आता प्रत्येकाची सोडलं म्हणजे फायनल राहिल्यानंतर एक वेगळा आनंद असतो आपल्या.
वेळेनुसार हे करावं लागतं, जजमेंट हे सांभाळून घ्यावं लागतं सगळ्या बाजू. आता हे कारगिल उठत नाही, खाली उडी घेत नाही, आता तो आपण सोडतो ना, मग ते सोडला पाहिजे.
बर. चला मित्रांनो बघा, सुट्टीचा चप्पल चित्ता. म्हणजे आज मला सांगा अजून कोण कोण आहे आपली टीम, कुठे गेली टीम बाकीचे?
निखिलला ते बैल दिला, इकडे त्या पांडाला तो जलवा अण्णा पाट अण्णा साहेबांचा तो दिला. हे कारगिल मी सोडतोय.
त्या साईडला बघू शकता, जोडीदार तुमचा खास.
आणि निखिल आहे. हा.
म्हणजे आता गाड्या सोडल्यानंतर एक वेगळं, म्हणजे हे एक वेगळं म्हणजे एक कला आहे, कला म्हणायला लागेल. लक्ष काय ठेवावं लागते?
लक्ष केंद्रित करावं लागतं. इथे पट्टी आहे, झेंड्याकडे पट्टीकडे 10 गाड्या उभ्या राहते त्या, असे कंटिन्यू लक्ष ठेवावं लागतं. डोळ्याचं पातळ वस्तू पण झेंडा पाडायला कळत नाही.
म्हणजे एका तुमचा लागलेलं पण तुम्हाला?
लागलेलं हात निसटलेला.
काय काय झालं?
हात अडकलेला हा खेळत, ती हात लॉक झाला पूर्ण.
प्रत्येक जणी गाड्या सोडायला होती, पण ही केल्यानंतर असा दुखापत झाले तर कोण खर्च करते?
करते ती खर्च, ठराविक जण करते ती.
शेठ काय सांगचाल सुट्टी मेकर विषयी?
सुट्टी मेकर यो आता चपळ चित्ता आहे. चपळ चित्ता म्हणजे विषय नाही भावाचा विषय आता लय हार्ड आहे आणि गरिबीत आणि कष्टात वर आलेला असा आहे. सागर कारवळ काय आता दोन मैदान बैल सोडून तीन मैदान सोडून काय वर आलेला पोरगा नाही. भारतपासून सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जे भारतभर शेवटपर्यंत चर्चा राहणार या वाघाची.
मला सांगा आज किती राहिले तुमच्या गाड्या?
आज नियोजनात एक गाडी राहिली, एक गाडी आपल्या ह्याच्या गटा सेमीत 2 नंबर होता रे गाडी लखनच्या ह्याच्यात. तर ती गाडी चांगलीच पाहिली, त्या गाडीच्या आत नसल्यावर चांगली पळते. त्या ह्याच्यात 2 नंबर होता गाडी. बाबा आणि गुलेंचा पक्ष राहिला आज.
बाबा दिसाय बा लय छोटा दिसतोय बरं का पण.
नाही नाही, खोंड तसा आहे.
त्याच्या आतापर्यंत फायनल आहेत, 10-15 फायनल आहेत त्याचं. त्या वयात त्याकडे बघून कोणी जायचं नाही. तो काय पण करू शकतो, काय पण. निकालात त्याचा नादच कोण करत नाही. खालून कमी पाहणार, पुढे निकालात घुसणार का तर घुसणार. आम्हाला वाटलं सीमेला गाडी मार खाल्ला गाडीनं, आम्ही इकडे आलो, खाली आल्या पुकारला वर निकाल, गाडी लागली.
बाबाच दणकाय बाबा जोरात.
अहो ते देवाचंच नाव आहे त्याच्या, म्हणजे त्याला नावच देवाचं आहे साईबाबांचं.
तर त्यामुळं आज मला सांगा मैदान कसं आहे काय?
मैदान चांगला आहे, मैदान अति चांगला आहे आणि आपल्याला शिवा जोकरचा आशीर्वाद लाभलेत, त्यामुळं आपली बैल कंटिन्यू आता दावणीला कंटिन्यू बोलायला आहे.
बरं आता मैदान कधी आहे आपलं?
आपलं 27 तारखेला मैदान आहे, 1 लाख बक्षीस आहे. पहिल्या 3 नंबर करणार गाड्या ड्रायव्हरांना LED TV आहे. आणि महत्वाचं म्हणजे अजून एक बक्षीस त्यात वाढवणार आहे सागरला, निखिलला आणि अजून दोघं ते काय सुट्टी मेकरांना सुद्धा तिथं मला काहीतरी द्यायचं आहे त्या मैदानातनं. मी त्या मैदानात देण्याचा प्रयत्न करतो, घेण्याचा माझा अजिबात प्रयत्न नसतो, कारण की 700 रुपये प्रवेश ठेवली आहे. जवळपास 30 बक्षीस आहे ती, 60 बैल मालक त्या मैदानाला फायनलला पात्र राहणार आहे ती.
ओके बघा आपण मैदानाचा आढावा तर घेणारच आहे मित्रांनो.
त्यामुळं
खूप छान मैदान आहे. या साईडला जाऊया, या इकडे चला.
दासगाव काय म्हणलं राहील.
राहिली आज गाडी फायनल. हा बाबाजी मालक हा
बाबाचे मालक.
बर. कसं काय आज बाबाच काय विषय?
काय बी आज बाबाचं काय एक नंबर कोण पळतोय म्हणूनच नियोजन केलं. आपली घरची गाडी पळण्यासारखीच पळली गाडी.
नाही त्यांना माहिती आहे, समजा समजा गावाला.
हं. चांगली गाडी पळाली. बघू आता फायनलला किती नंबर होतोय.
बर बर तर चला काय मग काय सांगचाल बाबाविषयी?
चालतंय.
बाबा काय आता राहिलाय फायनल आलोय गोरेंसंग. बघू आता कसं कसं होतंय.
ओके चला. किती सोडल्या गाडी?
काय सागरने मी मिळून 5 गाड्या आहेत आज. 5 आहेत होय.
सकाळी जण किती सोडले असतील धरून?
काय त्यांना काय अंदाजच लावू नका, त्याचा निम्म्या गटा 101 गाड्या तर गटातल्या झाले.
मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट ही पोरं कधी कधी पण कोणी पण हाळी मारू द्या.
मोठ्यानं मारू द्या नाही तर निम्म्यातल्यानं मारू द्या, कुठं पण सामान
कुणाची गाडी राहायच्या अपेक्षेने गाडी सोडत नाही आम्ही. आम्ही गाडी सोडतो या आशेने की बैलगाडी मला खुश झाला पाहिजे, महत्वाची म्हणजे त्यांची गाडी चांगली पळली पाहिजे, खायनं सर्व गाडी गेली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या एक चेहऱ्यावर हसू आलं तर त्यातच आमचा गुलाल भेटला आम्हाला. बाकी काय हो, रडते ती माणसं काय काय बैलगाडी म्हातारी जे लोक आहेत ना त्यांच्यासाठी कोण नाही. पण मी अजून सांगतो कधी पण काय लागतं मला हाक मारतो, बारका बारका पोरांनी फोन केला तर मी जातो सोडाय बैल.
एनी टाइम कधी पण.
बर चला आता गाडी वळवायला लागली. चला चला मित्रांनो. ते काय करता?
तर मित्रांनो, सुट्टीचा चपळ चित्ता. शेठ, तुमचं नाव सांगा आधी.
आम्ही चंद्रकांत कवळे, गोरेगाव वांगी.
बर, आज किती सोडल्या?
आज गाड्या सोडल्या की टोटल एक 30-35 सोडल्या.
बर, त्यातल्या किती राहिल्या काय?
दोन राहिल्या की.
म्हणजे एक आता फायनलला कुठली सुटली?
फायनल आता जुगारची, चोराडच्या पहिलवान ग्रुप.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मुलाखत घ्यायचं कारण मित्रांनो, ही पोरं एवढी कष्ट करते ती. आज विचार करा, एक गाडी सोडायची म्हटलं तरी मालकाला कटाळा येतो, त्यातल्या मालकाचं डवाच वेगळंच असतं. पण ह्यांनी मला वाटतं एक 50 गाडी तर सोडत असेल सर. म्हणजे प्रत्येक गटाला सोडता तुम्ही, एक तर गाडी प्रत्येक गटाला असते.
हो हो 100%.
बरं, काय आहे आज म्हणजे किती लोक म्हणजे फायनल राहिले तरच पैसे?
हो, फायनल राहिले ना. काय मागायचे गटाला, आपल्याला पण लाज वाटली पाहिजे गटाला मागायला.
पण सर्वसामान्यच्या गाड्या सोडता मग सगळ्यात महत्वाची गोष्ट.
गटाला कोणाची गरीबात सोडली तर ती आणून तर देते 100-200 रुपये, पण मोठ्याने सोडले की ती विचारत नाहीत. आणि मोठ्यांना असं ले मोठ्यांना आपण वर काढले पहिल्यापासून, पण मोठी काय तेवढी ही नाहीत.
म्हणजे सर्वसामान्य आणून तर देते बघा मित्रांनो, माणूस म्हणते बाबा सोडली आपली गाडी, पण दिले तर दिले, पण तुम्ही आशा करत बसत नाही.
हो, नाही नाही, असं काय करायचे तेव्हा गटाला काय, गरीब तर गरीबच आहे, असं काय करायचे तेव्हा.
तर मित्रांनो बघा, खूप छान सुट्टीचा चपळ चित्ता म्हणून तुमचं नाव आहे आणि खरंच ही सगळ्यात लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. अनेक लोक बाकीच्या गोष्टीला जे महत्व देते ती, पण माझं म्हणणं आहे सुट्टी मेकरला खरंच महत्व दिलं पाहिजे, कारण एवढ्या गाड्या झेंडा पंचाव लक्ष, परत एखाद्या चुकून सुटली मोठ्याची गाडी मागे पुढे झाली तर म्हणाला सुट्टी मेकरनी झालं, ह्याव झालं, म्हणजे
तेवढं आहे. एखाद्या वेळेस चुकून पाय पडतो कधी कधी, मग ते आम्हाला मालक बोलणार. ते आता आम्हाला माहिती आहे, मागं 4-5 जण असते उभी, ती डवासणार हळूच, ती कुणाचं सुट्टी मेकरच चुकलंय असं असते ना.
चला मित्रांनो, धन्यवाद.